आज आपण पाहणार आहोत इचलकरंजीतील राजकीय घडामोडी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनेलवर. भाजपाकडून उमेदवाराच्या निवडीवरून सुरू आहे जुळवाजुळव. इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार जोरात सुरू आहे. भाजपाकडून उमेदवारीसाठी इच्छुकांसाठी मोठी गर्दी सुरू असून तिकिटासाठी सुरू आहे प्रचंड रस्सीखेच. अनेक कार्यकर्ते नवीन आणि जुने दोन्ही पक्षाचे तिकीट मिळवण्यासाठी धडपड करत आहेत. भाजपामध्ये सध्या तिकीट वाटपावरून अस्वस्थता आणि धाकधूक दिसून येत आहे. दरम्यान शिवसेना ठाकरे गटानेही आपली तयारी सुरू केलेली आहे. महाविकास आघाडीच्या बैठक घेतल्या जात आहेत. इचलकरंजीत राजकीय समीकरण नव्याने बदलण्याचे संकेत मिळत आहेत. राजकारण रंगत आहे. कोणाला मिळते तिकीट आणि कोण वंचित राहतो हे पाहणं आता खूपच उत्सुकतेचं ठरणार आहे. जर तुम्हाला ही बातमी आवडली असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे मत नक्की सांगा आणि अशा अपडेटसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.